आभार मानते. आणि तुम्हाला माहिती आहे की ही तुमची बहीण ही तुमच्यासोबत होती, आहे आणि पुढे पण शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे. तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्या प्रत्येक अडीअडचणीत मी तुमच्यासोबत आहे, हे कधीच विसरू नका. आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या, या युद्धासाठी चालले आहे तर तुमचा आशीर्वाद घेऊन चालले आहे, कारण का ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि विजय तुमचा झाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत आहे, हे कधीच विसरू नका. पण आता आपल्याला लढायचं आहे आणि हे जे भाजप सरकार ज्यांनी आपच्या आपल्यावर मागच्या दहा वर्ष अन्याय केला, अत्याचार केलाय, त्रास दिलाय, त्यांना आता हरवायचं आणि पुन्हा एकदा काँग्रेसला या ठिकाणी निवडून आणायचंय, तुमच्या फायद्यासाठी, सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी, गोरगरीब आणि महिलांच्या फायद्यासाठी. काँग्रेस पक्षाचा मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.